नवीन वर्ष येतं तसं आपण नवनवीन संकल्प करतो, काही बदल करण्याचा विचार करतो. तर तुमचा काही गोष्टी खरेदी करण्याचा प्लॅन असेल किंवा या वर्षी एकदम जास्त बचत करण्याचा विचार तुम्ही करत असाल तर त्यासाठी वर्षात सरकारकडून किंवा विविध संस्थांकडून बदलणाऱ्या या काही गोष्टींचा अंदाज तुम्हाला असणं गरजेचं आहे. या बदलांचा आपल्या जीवनावर काही परिणाम होणार आहे का? या बदलांमुळे काही फायदा होणार आहे का? हे समजणं अतिशय गरजेचं आहे. तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर सर्वात पहिला बदल म्हणजे नवीन कार घेणे महाग होणार. नवीन वर्षात म्हणजे आजपासून एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नवीन कार घेणे तुमच्यासाठी महाग होणार आहे. Tata Motors, Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Mercedes, Honda, Audi इत्यादी अनेक कार कंपन्यांनी आपल्या गाड्या महाग करण्याचे आधीच जाहीर केले आहे. त्यामुळे तुमची जर नवीन वर्षात कार खरेदी करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला थोडा अधिक आर्थिक फटका बसू शकतो. तर त्यात दुसरा बदल म्हणजे पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकणार. नवीन वर्षात ई पी एफ ओ पेन्शनवर मोठा दिलासा मिळणार आहे. नव्या नियमानुसार आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकणार आहेत. त्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज देखील भासणार नाही. तर तिसरा बदल म्हणजे एन पी सी आयने पैशांची मर्यादा वाढवली आहे. National Payment Corporation of India यांनी नवीन वर्षात U P I one two three पेची मर्यादा देखील वाढवली आहे. आत्तापर्यंत या पेमेंट सेवेद्वारे कमाल पाच हजार रुपयापर्यंतचे व्यवहार केले जाऊ शकत होते. आता नवीन वर्षात त्याची मर्यादा दहा हजार रुपये इतकी करण्यात आली आहे. तर चौथा बदल म्हणजे गॅसच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. एल पी जीच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी कमी जास्त होतात. अशा परिस्थितीत एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तेल कंपन्या एल पी जीच्या किमतीत काही बदल करू शकतात. दरात वाढ होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. गेल्या काही अनेक दिवसांपासून गॅसच्या दरात वाढ होण्याच्या चर्चा देखील सुरू आहेत. तशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या गॅसच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. तर पाचवा बदल म्हणजे शेतकऱ्यांना मोठी भेट. भारतीय रिझर्व्ह बँकेने नववर्षानिमित्त शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांना हमीशिवाय कर्ज देण्याची मर्यादा दोन लाख रुपये इतकी केली आहे. यापूर्वी ही मर्यादा एक लाख साठ हजार रुपये इतकी होती. दरम्यान निर्णयाचा देशातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. विशेष करून छोट्या शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या बदलांविषयी काय वाटते याची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला comment करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी Gappa Goshti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.